या पुढील कवी आहेत प्रतीक कांबळे. कोणी कवी राहिले असेल त्यांनी सांगायचंय. कवी राहिले कोणी?
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करून श्याम बैसाणे यांच्या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यानिमित्त मला इथे निमंत्रित केल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. कवितेचे शीर्षक आहे दंगल तुझ्यात आणि माझ्यात. तू तुझी दंगल घडव, मी माझी दंगल घडवतो. तू तुझी दंगल घडव, मी माझी दंगल घडवतो. तू तुझी तलवार काढ, मी माझी लेखणी काढतो. तू तुझी दंगल घडव, मी माझी दंगल घडवतो. तू तुझी तलवार काढ, मी माझी लेखणी काढतो. तू तुझे झेंडे फडकव, मी माझे शब्द पेटवतो. बघू मग तुझी तलवार काळजात घाव करते की माझी लेखणी आरपार वार करते. तू तुझी दंगल घडव, मी माझी दंगल घडवतो. तू तुझी तलवार काढ, तू माझी लेखणी काढतो. तू तुझे झेंडे फडकव, मी माझे शब्द पेटवतो. बघू मग तुझी तलवार काळजात घाव करते की माझी लेखणी काळजाच्या आरपार जाते. तू तुझा धर्म जप, मी माझे संविधान वाचतो. तू तुझा धर्म जप, मी माझे संविधान वाचतो. तू तुच्छ कर माणुसकी, मी माणुसकी जपतो. तू तुझा धर्म जप, मी माझे संविधान वाचतो. तू तुच्छ कर माणुसकी, मी माणुसकी जपतो. तू जाती धर्माविरुद्ध बीज पेर, मी माणुसकीचे बीज पेरतो. तू जाती धर्माविरुद्ध बीज पेर, मी माणुसकीचे बीज पेरतो. सॉरी, तू जाती धर्माविरुद्ध बीज पेर, मी माणुसकीचे बीज पेरतो. तू तुझ्या धर्माचे गुणगान गा, मी मानवतेचे गीत गातो. तू उचल तुझी धारदार तलवार, मी माझी लेखणी उचलतो. मग बघू दंगलीत तू जिंकतो की मी जिंकतो. शेवट, निळा भगवा पिवळा हिरवे झेंडे घेऊ. निळा भगवा पिवळे हिरवे झेंडे घेऊ. तू जाती धर्माविरुद्ध दंगल करतो. तू जाती धर्माविरुद्ध दंगल करतो. मी शब्दाने लढतो, तू शस्त्राने लढ. मी शब्दाने लढतो, तू शस्त्राने लढ. आणि खुशाल जिंकून घे तू तुझ्या धर्माचे गड. माझी काहीच हरकत नाही. मग बघू तुझ्यातला आणि माझ्यातल्या या दंगलीत तू उच्च ठरतो की मी उच्च ठरतो, तू उच्च ठरतो की मी उच्च ठरतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.